जय शिवराय मित्रांनो, मी Sahyadrivedi. तर आज मी आले आहे किल्ले रायरेश्वर. इथेच आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ श्री शंभू महादेव यांच्या साक्षीने घेतली आहे. तर मग चला पाहूया आपण किल्ले रायरेश्वर. किल्ले रायरेश्वरचा पायरी मार्ग बराचसा आपण कव्हर केला आहे आणि आता आपण आलो आहे शिडीपाशी. ही लोखंडी शिडी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीच असेल, अशी शिडी आपण कोसबाईलाही पाहिली असेल. तर आता आपण ही शिडी पार करून जे पठार आहे तिथे जाणार आहोत. तर चला पाहूया. तर आपण पाहिलेली शिडी ती चढून आम्ही वरती आलोय. आता आम्हाला प्रचंड दम लागलेला आहे. तर माझ्या मैत्रिणीला विचारू शकता तुम्ही, कसं वाटतंय?
ट्रेक सोपा आहे, फक्त थोडा अवघड आहे, पण खूप छान वाटते वरती आल्यावरती.
श्वास घ्यायला काय होते? कॅपॅसिटी वाढली का कमी झाली?
हे पाठीमागे बघ ना काय.
तर आता आपण किल्ले रायरेश्वर वरती असणारे श्री शंभू महादेवाच्या मंदिराकडे चाललेलो आहोत. तर रस्त्यामध्ये जात असताना मला इथे हे गवताच्या पेंढ्या दिसल्या. तर मग हे गवत कशासाठी असेल किंवा का कापलं असेल असा प्रश्न माझ्या मनात आला. तर मला समोरच एक दादा बसलेले दिसलेत. तर मग आपण त्यांना विचारूया. दादा, हे गवत तुम्ही कशासाठी कापले?
हे म्हणजे आता आम्हाला पावसाळ्याला आता हे आम्ही कापून ठेवतो आणि पावसाळ्यात गुरांसाठी घरामध्ये भरून ठेवायचं आतमध्ये. मग पावसाळ्यात वला चारा होस तोपर्यंत त्यांना ते घालावं लागतं वाळकं गवत त्यासाठी, कारण दुसरं काही तर साधन नाही दुसऱ्या वैरणीचं, त्यामुळं कळपा वगैरे काही आमच्याकडे ज्वारी वगैरे होत नाही. त्याच्यामुळे हे गवत पावसाळ्यासाठी आता कापून ठेवायचं. नंतर मग ते वरती गोठ्यामध्येच माळा असतो, त्या माळ्यावरती रचून ठेवायचं. मग पावसाळ्यात जास्त पाऊस होतो आमच्याकडं. मग पावसाळ्यात काय होतं, थंडी जास्त असल्यामुळं गुरांना गायांना काय होतं, थंडी भरते अंगात. ती रात्री दिवसा फिरून आलेत की रात्री आले की त्यांच्या पुढ्यात टाकले वाळकं तर त्यांची मग थंडी उडती. त्यासाठी हे गवत आम्ही काढून ठेवतो.
अच्छा, हे किती दिवस टिकतं मग?
हे काय पुढच्या वर्षीपर्यंत टिकतंय ठेवलं तर.
म्हणजे हे असं खराब वगैरे काय होत
नाही नाही नाही, खराब होत नाही. त्याला जर माळ्यावरती रचून ठेवलं ना, ते खराब होत नाही.
हां.
ह्या वर्षीचं पुढच्या वर्षी पण वापरू शकतो.
हां, म्हणजे ह्याचा म्हणजे कालावधी खूप जास्त येतो.
हो हो.
अच्छा. तर मग मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपल्या महाराजांच्या काळात सुद्धा जे गाई वासरे हे जे महाराज त्या काळात असायचे त्यांच्या, तर त्यांच्यासाठी सुद्धा असेच गवत किंवा चारा त्या काळी वापरत असतील. हीच पद्धत असणारे जे येथील लोक आहेत ती पुढे म्हणजे पुढच्या पिढीकडे नेत आहेत. तर नक्कीच दादा, खूप छान वाटलं तुमच्याकडून ही माहिती पाहून. धन्यवाद. चला मित्रांनो, पाहूया आपण किल्ले रायरेश्वरवरील असणारं मंदिर.
पाणी दे ना मला थोडं.
पाणी प्यायचंय का?
हो.
मग चल तिथे बसू आणि मग पाणी पिऊया आपण. चल मग जाऊ. मित्रांनो, मैत्रिणीला तहान लागली होती, ती मला बोलली पाणी दे, पण आपण तिला डायरेक्ट पाणी न देता तिला आपण बोललो की अगोदर बसूया आणि नंतर पाणी पिऊया. तर हे असं का? तर आपण असं बरंच न्यूज ऐकले असतील किंवा व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल की गडकिल्ल्यावरती गेला आणि अटॅक येऊन मेला. त्याचं मुख्य कारण हेच असतं की आपण चालता चालता किंवा गड उतरताना पाणी पित असतो उभे राहून, पण उभे राहून पाणी कधीच प्यायचं नसतं. आपण कायम पाणी हे असं शांत एका ठिकाणी बसायचं, 5-10 मिनटं रिलॅक्स व्हायचं आणि नंतरच पाणी प्यायचं. याच्यामुळे काय होतं की अटॅक येण्याचं प्रमाण हे कमी होतं आणि आपल्या शरीरासाठी हे ते चांगलं असतं. आपला जो लंग कॅपॅसिटी असते ती <clears throat> जास्त काही नसते, त्यामध्ये आपल्या दम लागल्यामुळे ऑक्सिजन जास्त प्रमाणात राहतो आणि जर आपण पाणी पिलो तर मग ते पाणी आपल्या अन्ननलिकेत न जाता डायरेक्ट श्वासनलिकेत जातं, त्यामुळे म्हणजे अटॅक येतात. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही गडकिल्ले फिरता मान्य आहे, पण गडकिल्ल्यांवर जाताना नेहमी काळजी घ्या आणि पाणी हे प्रत्येकाने बसूनच प्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण मंदिराच्या दिशेने जात होतो आणि त्या दिशेने जातानाच आपल्याला शेजारी रस्त्याच्या एक गोमुख टाके पाहायला भेटले. तर हे टाके असं बोललं जातं की इथं जिवंत पाणी आहे. इथे पाण्याचा दुसरा कुठलाही स्रोत आपल्याला पाहायला भेटत नाहीये. तर हे पाहू शकता तुम्ही, इथे जे पाणी आहे ते अतिशय स्वच्छ आणि पिण्यायोग्य आहे. तर कृपया माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही गडावरती येता तर इथे येऊन कोणीही हातपाय वगैरे धुवू नका. हे पाणी फक्त पिण्यासाठी आहे. तर गडावरती आपल्याला दुसरीकडे पाणी पाहायला भेटत नाही. तुम्ही हे पाणी पिण्यासाठी वापरू शकता. तर मग चला आपण निघूया मंदिराच्या दिशेने. तर फायनली आपण रायरेश्वराच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. तर इथेच आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तर मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी आपण प्रथम आपले पाय पाण्याने स्वच्छ धुवून नंतरच मंदिरात प्रवेश करणार आहोत. तर चला मग.
ओतेन कोपम अदृश्यन अदृश्यन दुदार्या ओतेन विश्वबोधनाथ नमस्ते भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय सर्वेश्वराय शिवाय श्रीमन्महादेवाय नमः। इति प्रथमोन्माकः। हर ओम आग्नामिग्नो सयमावतात्वाङ्गिरः धुम्नरपादि विरागता। हर ओम जयत मे मयत मे प्रियत मे कामत मे स्वमत मे भद्रात मे तु स न भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावैतमस्तु मा विद्विषावहै। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमादाय पूर्णविशन्तये। ओम शांती शांती शांती। तो गंध संपला मग जातावरचा पूर्ण करा.
संप. त्या दोघांना पण त्या पाठीमागच्या.
थोडं घालायचं पण.
नाही, तो दोघं पण थोडं थोडं घाला.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात्. शांतिर्भवन्तु शांतिर्भवन्तु. यशस्वी भव, कीर्तिमंत भव, नादवंत भव. रायरेश्वर देवता अर्पयामि. महाभक्त परमेश्वराय नमो नमः. थोडंसं जास्त नाही.
बस बस बस.
प्रचोदयातः. हरितनाभाङ्कुलार्पयामि. महाभक्त परमेश्वराय नमो नमः. पूर्दीपेन रजयामि. तुझ स्मरता गुणगाता पवते तद भक्ता जय कुमार कोणी विघ्नांचा हरता सर्व अंगाभन रूपा पाहता. बाळाने ताट बाहेर घ्या.
ही काढू का दादा?
ती वरती वरती नाही पुसत, फक्त हातपाय पुसायचं.
वरती.
ओके, द्या.
तर मित्रांनो, आपण रायरेश्वराचं दर्शन घेतलं आणि याच किल्ल्यावरती आपल्याला सात रंगांची माती पाहायला भेटते. तर आपण आता दर्शन घेऊन त्या पठारावर असणारी सात रंगांची माती पाहण्यासाठी निघालो आहोत. तर चला मग, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मी दाखवायचा प्रयत्न करेन. फायनली मित्रांनो, आपण ऐकलं होतं की रायरेश्वरावरती सात रंगांची माती भेटते. तर आज आपण त्या ठिकाणी आलो आहे जेथे ही सात रंगांची माती आपल्याला पाहायला भेटते. तुम्हालाही मी या व्हिडिओच्या माध्यमातून ही माती दाखवण्याचा प्रयत्न करते. इथं लाल, पांढरी, केशरी, काळी, राखाडी, पर्पल अशा विविध रंगांची माती आपल्याला पाहायला भेटते. तर खरंच ऐकलं होतं, आज प्रत्यक्षात मी पाहिलं. पाहिलं पाहिलं खूप आश्चर्य वाटलं की एकाच ठिकाणी सात रंगांची माती कशी असू शकते. हो, पण आहे इथे सात रंगांची माती, तुम्ही पाहू शकता ही माती या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण या सात रंगाच्या मातीपाशी आलेलो आहोत. तर या मातीपाशी येण्यासाठी आपल्याला मदत केली जान्हवी आणि गणेश. खरंच यांचं मनापासून धन्यवाद या व्हिडिओच्या माध्यमातून मी देते, कारण इथे येण्यासाठी खूप काही रस्ते आहेत, काही अवघड आहेत, काही नाही येण्यासाठी वेळ लागतो.
पण ह्या दोघांनी आम्हाला खूप मदत केली आणि अवघ्या 15 ते 20 मिनिटात त्यांनी आम्हाला या मातीपर्यंत आणलं. तर खरंच खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ गडकिल्ल्यांचे पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
म्हणते ना ही? हा.